नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. आज आपण इयत्ता आठवीमधला जो पाठ दुसरा आहे, ज्याचं नाव आहे समांतर रेषा व छेदिका, याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तर यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की समांतर रेषा कशा असतात आणि त्यांना त्यांच्या ज्या छेदिका असतात तर त्या छेदिका त्याच्यावर कशा प्रभावित करतात, यामुळे होणारे काही विशिष्ट जे कोन आहेत तर त्या कोनाच्या जोड्या हे आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला छेदिका म्हणजेच काय? छेदिका म्हणजेच आपण त्याला इंग्रजीत ट्रान्सव्हर्सल असेही म्हणतो. आता हे ट्रान्सव्हर्सल म्हणजेच छेदिका. इथे बघत असाल की या आकृतीत दाखवल्याप्रमाणे यम आणि एन आपण यापूर्वी शिकलेलो आहोत की रेषा रेषाखंड इयत्ता सहावीमध्ये आपण अभ्यासलेले आहेत आणि ह्या दोन काय येतात तर रेषा, आणि रेषेलाच आपण छेदिकाही म्हणतो. परंतु केव्हा जेव्हा ती एखादी रेषा दुसऱ्या रेषेला छेदते तेव्हा त्याला आपण त्या इतर दोन रेषाची छेदिका म्हणतो. आता इथे रेषा यम आणि रेषा एन दिली आहे. यम आणि एन ह्या दोन रेषा दिलेल्या आहेत. ह्या दोन रेषा दिल्या आता बघा, आणि ह्या दोन रेषेला छेदणारी जी आहे तर एक ट्रान्सव्हर्सल म्हणजेच छेदिका आहे. ही एल जी आहे ही काय आहे याची छेदिका. यम आणि एन ह्या दोन काय झाल्या तर रेषा, आणि एल याची ट्रान्सव्हर्सल म्हणजे छेदिका झाली. म्हणजेच आपल्याला काय म्हणता येईल की एल ही रेषा रेषा यम आणि रेषा एन ला बिंदू ए आणि बिंदू ए आणि ते बिंदू बी या दोन बिंदू छेदत आहेत. म्हणजे रेषा यम आणि रेषा एन ची छेदिका कोण आहे म्हटलं तर रेषा एल ही यम आणि एन ची छेदिका आहे. यावरून आपल्याला असं लक्षात येईल की जर एखादी रेषा दिलेल्या दोन रेषांना भिन्न बिंदू छेदत असेल तर त्या रेषेला त्या दोन रेषेची छेदिका म्हणतात. बघा, जर दोन भिन्न बिंदू का म्हटले, जर ह्या दोन रेषा आहेत ज्या एकमेकाला अगोदरच छेदलेल्या आहेत आणि ती त्यामधून आपण काय काढत असू की तिसरी ट्रान्सव्हर्सल काढायचा प्रयत्न, म्हणजे तिसरी छेदिका जर काढत असेल तर याला आपल्याला छेदिका म्हणता येईल का, तर नाही. तर हे काय झालं, तिन्ही रेषा एका बिंदू छेदत आहेत, म्हणजे एक संपाती रेषा असं म्हणता येईल आपल्याला. परंतु जेव्हा आपण दोन रेषा काढतो आणि त्यामधून जाणारी काय काढतो, एक छेदिका काढतो अशा प्रकारची, जी की तुम्हाला दोन भिन्न बिंदूत काय करते, छेदलेली इथे दिसते, बरोबर. तर या हिरव्या कलरच्या ह्या ज्या दोन रेषा आहेत यांना हे जे पिंक कलर किंवा गुलाबी कलरची जी रेषा आहे ही काय करते, या दोन बिंदू छेदत आहे. यालाच या छेदक बिंदूला आपण बिंदू ए किंवा बिंदू बी असे नाव देऊ शकतो. आता बघा, छेदिकेमुळे तयार होणारे जे कोन आहेत तर ते आपल्याला इथं अभ्यासायचे आहेत. Angles made by the transversal. म्हणजे आता आपण बघितलं की जर काय केलं, दोन छेदिका असल्या आणि इथे पण या दोन छेदिका आहेत, आर PQ आणि RS या दोन काय येतात तर रेषा येतात आणि याची ही एक छेदिका काढलेली आहे. बघा, तर AT ही काय झाली, PQ आणि RS या दोन रेषेची छेदिका झाली. आणि कुठे कुठे छेदत आहे तर बिंदू M आणि बिंदू N मध्ये छेदत आहे. मग याच्यामुळे काय होणार आहे तर काही कोन तयार होणार. आता हे कोन आपल्याला पाहायचे आहे तर की याच्यामुळे कोणकोणते कोन होतात, तर AMQ हा एक कोन होईल, AMQ हा एक कोन होईल, त्याच्यानंतर AMP हा एक कोन होईल, त्याच्यानंतर PMN हा पण एक कोन व्हायला, त्यानंतर QMT इथे पण कोन व्हायला, त्याच्यानंतर खाली पण बघितलं तर अशा प्रकारे 1 2 3 आणि 4 म्हणजे RNT, TNS, SNM, त्यानंतर ही MNR असे एकंदरीत एका बिंदूवर छेदल्यानंतर इथे 4 आणि इथे 4 अशा प्रकारे 4 अधिक 4 एकूण 8 कोन व्हायले. म्हणजे जर दोन रेषा असतील आणि त्याला एक काय असेल छेदिका असेल तर एकंदरीत आपल्याला 8 कोन पाहायला मिळतात. पहा, 8 कोनापैकी प्रत्येक कोनाची एक भुजा छेदिकेवर आहे तर दुसरी भुजा दोन पैकी एका रेषेवर आहे. आलं लक्षात? तर एक काय आहे तर एक भुजा काय या छेदिकेवर आहे आणि बाकी इतर रेषेवर आहे. 8 पैकी कोणतेही तुम्ही कोन घ्या, हा जर कोन घेतला तर याची एक भुजा काय या छेदिकेवर आहे आणि एक तुमच्या रेषेवरती आहे. पहा, आता त्यानंतर यामध्ये आपल्याला संगत कोन काय तर ते बघायचं आहे. बघा, संगत कोन म्हणजे त्यालाच आपण काय म्हणतो तर करस्पॉन्डिंग अँगल्स आणि त्यानंतर आंतरकोन म्हणजेच इंटेरियर अँगल्स याविषयी आपल्याला इथे चर्चा करायची आहे. बघा, यासाठी आपण वरचंच उदाहरण बघूयात. यामध्ये बघा आपल्याला पाहायला मिळत आहे की दोन रेषा आहेत, या दोन रेषा आहेत आणि या दोन रेषेची ही छेदिका आहे, बरोबर. तर यामध्ये PQ ची आणि RS ची AT ही काय झाली ती छेदिका. आता यामुळे काहीतरी कोन तयार होईल. आता संगत कोण कोणते म्हणायचे तर त्याविषयी आपण चर्चा करूया. तर AMQ हा जो कोन दिसत आहे इथे तयार होणारा हा कोन, आता याचा संगत कोन कोणता तर याचा संगत कोन येईल MNS. लक्षात आलं? MNS हा काय आहे तर हे काय एकमेकाचे संगत कोन. आता AMQ आणि MTS, MNS आणि AMQ हे काय तर संगत कोनाची एक जोडी झाली. बघा याची परिभाषा कशी केलेली आहे.
ज्या जोडीतील कोणाच्या छेदिकेवरील भुजा एकच दिशा दर्शवतात व छेदिकेवर नसलेल्या भुजा छेदिकेच्या एकाच बाजूस असतात ती जोडी संगत कोणाची असते. म्हणजे म्हणायचा याचा अर्थ काय, छेदिकेवरील एकच दिशा दाखवतात. आता छेदिकेवर काय आहे तर छेदिका काय तर ही वरची दिशा आहे आणि ही वरची दिशा काय काय बघा, हे एकच दिशा दाखवत आहे. AM आणि MN हे काय तर छेदिकेच्या वरच्या दिशेने दाखवत आहे. आणि तुमची जी भुजा आहेत म्हणजे एम इथे MQ आणि इथे NS हे आपण काय दिले आता एकच दिशा दर्शवतात. पहा, ज्या जोडीतील कोणाच्या छेदीवरील भुजा एकच दिशा दर्शवतात व छेदिकेवर नसलेल्या ज्या भुजा आहेत, आता छेदिकेवर नसलेल्या कोणत्या भुजा आहेत इथं तर MQ आणि TS हे आपण काय करतात एकाच बाजूस असतात. म्हणजे पहा ना, हे वरच्याच बाजूस आहे, खालच्या बाजूस आहे का नाही, म्हणजे या छेदिकेच्या काय तर या बाजूला, म्हणजेच काय बघा वर असणारी एक भुजा बघितली आपण आणि उजव्या बाजूला असणारी भुजा बघितली. या दोन भुजा जसे तुम्हाला दिसतात त्याला आपण संगत कोन म्हणतो. म्हणजे AMQ ही पण वरची आणि उजवी बाजू दाखवते, त्याचबरोबर कोणता दाखवते तर MNS हा आपण काय दाखवतोय वरची आणि उजव्या बाजूची भुजा दाखवतोय, म्हणून याला आपल्याला काय म्हणता येईल संगत कोन. मग आता संगत कोणाची ही एक जोडी झाली आपल्याकडे, अजून कोणती होती का तर ते पण पाहू आपण. तर अजून एक होणारी पाहू. पहा, त्याचबरोबर आपल्याला काय म्हणता येईल की PMN. आता पहा इथे पण काय होते, छेदिकेच्या एका बाजूला आणि तुमच्या ज्या इतर बाजू येतात त्या पण काय येतात एकाच दिशेला किंवा एकाच बाजूस असणार आहेत. आपण आता छेदिकेची आपण उजवी बाजू घेतली होती इथे, आता आपण छेदिकेची काय घेतली इथे डावी बाजू घेतली, छेदिकेची डावी बाजू, आणि छेदिकेची दिशा कोणती तर खालची दिशा घेऊया. PMN कोणता येईल इथे अँगल PMN आणि याच्या बरोबर कोणता येईल इथे RNT, RNT हा कोण येईल लक्षात घ्या. याच्यासोबत कोणता RNT, आलं लक्षात. म्हणजेच एकाच दिशेला असणारे, पहा ना यांची पण दिशा एकच आहे आणि यांची पण दिशा काय एकच आहे. वाटलं तुम्ही असं अनोटेशन म्हणजे असे दिशा दाखवून पण तुम्ही कोण जे आहेत कोणते संगत कोण आहेत हे ओळखू शकता. अजून आता ही अगोदरची जी होती ते पण आपण लिहून घेऊयात. अगोदरची जी होती ती कोणती होती तर कोण AMQ व कोण MNS, MNS आलं लक्षात. तर हे संगत कोणाची ही एक जोडी झाली, त्यानंतर ही एक संगत कोणाची जोडी झाली. अजून कोणती म्हणता येईल तर अजून पण आहेत, पण कोणकोणते आहेत पहा, याच्यासाठी पण आपण दाखवूयात. पहा इथं कोणता आहे AMP, ओळखायला येत असेल तुम्हाला AMP हा एक कोन झाला इथे. हा कलर कोडिंग मी इथं वापरत आहे, म्हणजे प्रत्येक कोनाची जी जोडी ही वेगळ्या कलरने दर्शवली येत आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल. पहा AMP म्हणजे कोन AMP व याच्यासोबत कोणता कोण येईल, आता हा कोणता आहे या दिशेला आहे आणि हा पण कोणता आहे या दिशेला, म्हणजे MNR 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 घेतला आणि AMP हे दोन कोन पण काय झाले संगत कोन. आता उर्वरित जे कोन आहेत ते पण एक संगत कोनाची जोडीचं काम करत आहेत, त्यांना पण आपण दाखवूया. हा जो आहे यमचाच म्हणजेच कोणता तर QMN, कोन QMN, QMN आणि SNT, SN, S ह्या N आणि हे T व कोन SNT. अशा प्रकारे आपल्याला एकंदरीत किती जोड्या बघितल्या आपण तर ते पाहू. ही झाली पहिली जोडी, त्यानंतर ही दुसरी जोडी, त्यानंतर ही तिसरी जोडी आणि ही चौथी जोडी. म्हणजे आपल्याला एकंदरीत किती जर दोन रेषा आणि एक छेदिका जर असेल एकूण आपल्याला 8 कोन भेटतात आणि 8 कोनापैकी संगत कोनाच्या जोड्या, करस्पॉन्डिंग अँगलच्या जोड्या किंवा करस्पॉन्डिंग अँगलच्या ज्या पेअर्स येतात ह्या किती भेटतात आपल्याला एकूण 4. त्या आपण पाहिलेल्या आहेत की AMQ सोबत कोणती येते MNS, त्यानंतर दुसरी कोणती घेतली आपण इथं PMN, PMN सोबत कोणती घेतली RNT आणि 3 नंबरची कोणती घेतली तर AMP सोबत हा MNR आणि शेवटची कोणती घेतली आहे तर QMN सोबत कोणती घेतली SNT. इथे काय दाखवलं मी सारख्या सारख्या कलरने दाखवलेले पण आहेत. बघा प्रत्येक वेळेचा जो कोन आहे हा काय होत आहे तुम्हाला दिसत आहे इथे स्पष्टपणे. अशा प्रकारे आपण संगत कोनाच्या जोड्या बघितल्या आहेत. एक बघा मित्रांनो, इथे मी आकृती रेखाटलेली आहे. यामध्ये काय केलेलं आहे, ह्या ज्या आहेत गुलाबी कलरना दोन रेषा दाखवलेल्या आहेत आणि हिरव्या कलरची त्यातलं काही एक छेदिका काढलेली आहे. त्यानंतर इथलचे जे संगत कोन आहेत हे मी एका एका कलर कोडने दाखवलेले आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. हा पिवळ्या कलरचे हे दोन काय असतील एकमेकाचे संगत कोन, त्यानंतर हे निळ्या कलरचे जे आहेत हे पण एकमेकाचे संगत कोन, त्यानंतर हे ऑरेंज कलरचे नारंगी कलरचे हे पण काय असतील एकमेकाचे संगत कोन आणि हे जे ब्लॅक कलर काळ्या कलरचे दाखवलेले आहेत हे पण काय आहेत एकमेकाचे संगत कोन. मग आता आपल्याला याला काय करता येईल, नावही देता येतील. बघा मी काय करतो याला नाव देतो.
आता नावं दिल्यानंतर तुम्हाला यांची नावे, हे संगत कोनाची नावे आणि किती संगत कोन आपल्याकडे तयार होतात, जोड्या किती तयार होतात हे आपल्याला लिहिता येतील. आपल्याला माहिती आहे की दोन जर रेषेला एक छेदिका असेल, दोन रेषेला एक छेदिका छेदत असेल तर आपल्याकडे प्रामुख्याने किती, तर 4 जोड्या भेटतात. आता याला मी नाव देतो ए, इथलचा जो बिंदू आहे याचं नाव आपण बी घेऊया आणि इथे सी, त्यानंतर इथे पी, इथे क्यू, इथे आर आणि इथलचे जे वरचे बिंदू आहेत एम आणि एन, म्हणजेच ए सी या रेषे, ए सी रेषा ए सी व रेषा पी आर या दोन रेषेंना छेदणारी छेदिका जी आहे ती कोणती आहे, रेषा एम एन आहे. आता याच्यामुळे जे तयार झालेले कोन आहेत, इथे बी बिंदू आणि क्यू बिंदू छेदलेली आहे रेषा एम एन, रेषा ए सी व पी आर ला. तर इथे तयार झाले जे संगत कोन आहेत याच्या जोड्या पाहूयात. तर एम बी हा बिंदू काय म्हटलंय मी, हा बिंदू आहे बी आणि इथलचा हा बिंदू क्यू. तर एम बी सी याच्यासोबत कोणता येते कोन एम बी सी व याच्यासोबत येणारा जो संगत कोन आहे कोणता असेल तर कोन बी क्यू आर, कोन बी क्यू आर ही एक जोडी आपल्याला भेटलेली आहे. त्याच्यानंतरची आता ही झाली पिवळ्या कलर, बरोबर. त्याच्यानंतर आपण घेऊयात ब्लॅक कलर घेऊया. तर सी बी क्यू कोन सी बी क्यू व कोणताही कोन आर क्यू एन, कोन आर क्यू एन, हे दोन दोन जोड्या झालेल्या आहेत. आता संगत कोणाची एक जोडी झाली, 1 नंबर आणि 2 नंबर. त्याच्यानंतर आपण इथं नारंगी कलर घेऊया. नारंगी कलरमुळे तुम्हाला लक्षात येईल की नेमकं कोणता कोन आहे संगत कोन. तर पी क्यू एन कोण कोणता आहे, अगोदर वरचा घेऊया, या बी बिंदूवरचा घेऊ ना, कारण इकडे बी बिंदू घेता म्हणून आपण अगोदर काय घेऊ, A B Q, A B Q व कोणता कोन येईल याच्यासोबत, हा येईल P Q N, P Q N. आता सगळ्यात शेवटचा राहिलेला तो म्हणजे हा निळ्या कलरचा. तर निळ्या कलरचा सोबत कोणता येईल, एम बी ए, कोन एम बी ए व कोणता कोन येईल, B Q P, B Q P. अशा प्रकारे आपल्याला एकूण 1 2 3 4 4 संगत कोन भेटलेले आहेत. आणि मला वाटतं हे आता तुम्हाला स्पष्टपणे कळालं असेल की संगत कोन काय असतात आणि संगत कोनाच्या जोड्या कशा प्रकारे दाखवतात किंवा संगत कोनाच्या जोड्या कशा प्रकारे लिहिता येतात.
म्हणजे संगत कोन म्हणजेच काय तर छेदिकेच्या एकाच दिशेला असणारे कोन, एक बाजू काय असेल त्या कोनाची छेदिकेची एक दिशा दाखवत असेल आणि इतर बाजू काय असतील तर त्या ज्या रेषा आहेत एक बाजू काय असेल त्या इतर रेषेची एकच बाजू दाखवत असेल. म्हणजे या रेषेच्या वरच्या बाजूला कोन बनत आहे बघा, या रेषेच्या आणि या रेषेच्या वरच्या कोनाच्या बाजूला बनणारी जोडी आहे आणि तुमच्या जी छेदिका आहे त्याची पण एकाच दिशेला असणारी काय तर म्हणजे छेदिकेची इकडची झाली उजवी दिशा आणि या रेषेची वरची दिशा, म्हणजे हा कोन तयार झाला इथे हा पिवळ्या कलरचा ज्याला आपण MBC हा नाव दिले, याच्यासोबतचा कोणता येईल तर ही छेदिका, छेदिकेची ही झाली उजवी बाजू आणि या रेषेची झाली वरची बाजू, म्हणजेच इथे होणारा कोणता कोन आहे तर BQR. अशा प्रकारे आपल्याला संगत कोनच्या जोड्या काढता येतील किंवा दाखवता येतील. आता यानंतरचा आंतरकोनाची जोडी पहा, म्हणजे त्याला आपण इंटेरियर अँगल्स असे म्हणतो. आता इंटेरियर अँगल किंवा आंतरकोनाची जोडी ह्या किती बनतात तर त्या पाहूयात. तर बघा मित्रांनो, आंतरकोन म्हणजे काय किंवा त्यालाच आपण इंग्रजीत इंटेरियर अँगल्स असे म्हणतो. तर इथे तुम्हाला आकृती दिसत असेल, इथे एक मी रेषा घेतली PR नावाची, त्यानंतर दुसरी रेषा घेतली AC नावाची आणि या दोन्ही रेषेला छेदणारी जी रेषा आहे ती आहे MN, ही एक रेषा काढलेली आहे. आता इथे काय झालंय की एकंदरीत इथे तुम्हाला चार कोन भेटत आहेत आणि इथे पण चार कोन भेटत आहे, पण यापैकी आंतरकोन काय आहे तर ते पाहिजेत आपल्याला. तर आंतरकोन म्हणजे छेदिका जी आहे या छेदिकेच्या एकाच बाजूस असणारे, छेदिकेच्या एकाच बाजूस असणारे आणि ज्या तुमच्या दोन रेषा आहेत या दोन रेषेच्या मध्ये येणारे जे कोन आहेत, बघा काय म्हटलं मी, छेदिकेच्या एकाच बाजूस असणारा आणि तुमच्या या दोन रेषेच्या मध्ये येणारे जे कोन असतात त्याला आपण आंतरकोन म्हणतो. म्हणजे इथे जे मी दाखवलेलं आहे RQB, पहिला कोणता येईल अँगल RQB, RQB व याच्यासोबत कोणता येईल तर याच्यासोबत येईल QBC, कोन QBC. पहा लक्षात घ्या, म्हणजे पहिला काढलेला आहे आपण RQB बरोबर, आणि याच्यासोबत कोणता घेतलेला आहे QBC, म्हणजे हे काय झाले तर आंतरकोनाची जोडी म्हणावं लागेल आपल्याला. आणि तसंच आपल्याला दुसऱ्या दिशेला पण दाखवता येते पहा, म्हणजे ही झाली छेदिका, छेदिकेची ही झाली डावी बाजू आणि या दोन रेषा येतात, या दोन रेषेच्या मधले जे कोन आहेत तर कोणते येतात हे PQB, PQB व दुसरा कोणता येईल या PQB सोबत, तर QBA, कोन QBA. याच्यावरून तुम्हाला लक्षात, याच्यापेक्षा जास्त आंतरकोन निघत नाही. जेव्हा जर दोन रेषा असेल आणि एक छेदिका असेल तर त्यामध्ये फक्त तुम्हाला दोन आंतरकोनाच्या जोड्या मिळतात. आलं लक्षात? आणि ह्या दोन आंतरकोन कसे ओळखायचे, तर दोन रेषेच्या मध्ये येणारे आणि तुमच्या जी छेदिका आहे छेदिकेच्या एकाच बाजूस असणारा, छेदिकेच्या एकाच बाजूस असणारे हा क्यू अँगल आणि हा बी अँगल आहे, म्हणजे RQB म्हणतो आपण त्याला आणि QBC म्हणतो. आणि या दोन रेषेच्या मध्ये येणारे या बाजूला असणारे छेदिकेच्या उजव्या बाजूस असणारे हे कोणते येतं, हे वरचे RQB व अँगल QBC आणि छेदिकेच्या डाव्या बाजूस आणि दोन रेषेच्या मध्ये येणारे जे दोन कोन आहेत तर ते कोणते येतात, कोन PQB व कोन QBA. अशा प्रकारे आपण संगत कोन काय असतात आणि आंतरकोन काय असतात याची सविस्तर माहिती आपण इथे बघितलेली आहे. यानंतरचे जे व्युत्क्रम कोन आहेत त्याला आपण अल्टरनेट अँगल्स आहेत, हे आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.